जागतिक योग दिनाच्या निमित्ताने जगप्रसिद्ध असलेल्या जुहू चौपाटी येथे अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित साटम यांनी जुहू एरोबिक्स व योगा ग्रुप यांच्यासोबत योगा करत जागतिक योग दिवस साजरा केला. यावेळी आमदार अमित साटम यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पाहुयात ते काय म्हणतायत.
काय सांगाल, आज अकरावा जागतिक योग दिवस आपण जुहू बीचवर साजरा करत आहात.
उनका नाम आओ बताए.
आज या ठिकाणी जुहू बीच वरती आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याकरता मोठ्या प्रमाणावरती आपण पाहतोय की या ठिकाणी नागरिकगण या ठिकाणी एक झालेले आहेत आणि समुद्र किनारी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती योग दिवस हा साजरा होत असताना मला असं वाटतं की नरेंद्र मोदीजींमुळे संपूर्ण जगामध्ये, जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिन युनायटेड नेशन सकट हा साजरा होत आहे.
चलिए, अभी थोड़ी देर हम लोग बैठे बात सुनते हैं इसके लिए. गजानन जी, आज हमारे गजानन जी ने.
जगातल्या सर्व आयकॉनिक लोकेशन वरती लोक योगा योग योग करत आहेत आणि त्याचपैकी एक आयकॉनिक लोकेशन हे जुहू बीच आहे आणि जुहू बीच वरती पण आपण बघतोय की शेकडो लोकांनी एकत्रितपणे या ठिकाणी योग अभ्यासा केलेला आहे.
आपण आपल्या प्रत्येक कार्यक्रमाची, म्हणजे मॅक्सिमम कार्यक्रमाची सुरुवात या जुहू बीचवरून करता, कसा आनंद होतो, काय सांगाल?
नाही, कार्यक्रमाची सुरुवात जुहू बीचहून याच्यासाठी करतो कारण जुहू बीच वरती सकाळी सहा वाजता लोक येत असतात आणि त्यामुळे दिवसाची सुरुवात ही सकाळी सहा वाजता होते आणि त्यामुळे कुठलाही मोठा दिवस असेल, मग तो राम मंदिर प्राण प्रतिष्ठा दिवस असेल, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल किंवा गुढीपाडवा असेल किंवा निवडणुकीच्या वेळेला कॅम्पेन असेल, या सगळ्याची सुरुवात ही जुहू बीच पासून होते.
गुढीपाडवा.
धन्यवाद.
जुहू योगा ग्रुप बद्दल काय सांगाल?
जुहू बीच योगा ग्रुप जेव्हापासून सुरुवात झालेला आहे, जुहू बीच एरोबा एरोबिक्स ग्रुप, मला असं वाटतं की जुहू बीचला एका वेगळ्याच प्रकारची शान त्यामुळे प्राप्त झालेली आहे. आधी सकाळी लोक फक्त चालण्याकरता येत होते, पण परंतु आता मोठ्या प्रमाणावर शेकडो लोक एकत्रितपणे या ठिकाणी योग अभ्यास करताना रोज सकाळी सहा वाजता आपल्याला दिसतात. पाऊस असो, ऊन असो किंवा थंडी असो, रोज सकाळी जुहू बीच वरती या ठिकाणी योगा ग्रुप हा योगा करत असतो आणि मला असं वाटतं त्यामुळे जुहू बीचला एक वेगळ्या प्रकारची ओळख निर्माण झालेली आहे.